खडकपाडा पोलीस स्टेशन कल्याण पश्चिम येथे पंधरा तारखेला एक घटना तार घडलेली होती त्यामध्ये एक स्त्री जातीचं बाळ एक दिवसाचं बारावे गाव या परिसरात आढळून आलं ते आढळून आल्याच्या नंतर त्याची विसर पंचनामा करून आम्ही ते बाळ ताब्यात घेऊन त्याला वैद्यकीय उपचार केले आणि त्या अनुषंगाने खडकपाडा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या गुन्ह्याचा तपास चालू असताना त्या गुन्ह्यामध्ये आम्हाला लीड मिळाली आणि त्या ज्या बाळाची आई आहे तिच्यापर्यंत पोलीस तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोहोचले आणि त्या मुलीने कबूल केलं की माझं बाळ आहे परंतु तपासामध्ये ती आम्हाला कमी वयाची मायनर असल्याचे आढळून आले तिला ह्या गोष्टीसाठी कोणी प्रवृत्त केलं आणि याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे याचा तपास सुरू असताना आम्हाला एक आरोपी माहिती मिळाली त्याच या गुन्हा मध्ये अटक केलेली आहे त्याला रि मान्य न्यायालयात हजर करून त्याचं रिमांड घेण्यात आलेलं आहे आणि यामध्ये अजून तपास खडक पोलीस स्टेशन करीत आहे त्याच्यामध्ये तिला मदत करणाऱ्या लोकांचा आम्ही ह्या तिच्या मार्फत आणि ज्याला अटक केलेला आहे त्यांच्या मार्फत तपास करीत आहोत याच्यात अजून आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता आहे अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब शेअर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका